राष्ट्रीय सर्फिंग चॅम्पियनशिप स्पर्धेतील दुसरा टप्पा पार पडणार आहे आणि ही या स्पर्धेची सहावी आवृत्ती आहे. देशातील सर्फिंग आणि स्टँडअप पॅडलिंगची प्रशासकीय संस्था असलेल्या सर्फिंग फेडरेशन ऑफ इंडियाने नुकतीच या स्पर्धेची घोषणा केली आहे. नमस्कार, मी श्रुती. या व्हिडिओत पाहूया की ही स्पर्धा कधीपासून सुरू होणार आहे आणि कशा प्रकारे पार पडणार आहे. इंडियन ओपन ऑफ सर्फिंगच्या सध्याच्या आवृत्तीला खूप महत्त्व आहे, कारण ते खेळाडूंना त्यांची रँकिंग वाढवण्याची आणि या वर्षाच्या अखेरीस होणाऱ्या तसेच 2026च्या आशियाई क्रीडा स्पर्धेसाठी पात्रता मिळवण्यासाठी संधी देते. सर्फिंग फेडरेशन ऑफ इंडियाचे अध्यक्ष अरुण वासू यांनी घोषणाबद्दल सांगितले की, आम्हाला इंडियन ओपन ऑफ सर्फिंगच्या सहाव्या आवृत्तीची घोषणा करताना आनंद होत आहे. ही सुरुवातीपासूनच पश्चिम किनाऱ्यावरील प्रमुख सर्फिंग स्पर्धा आहे. 2024 मध्ये आमच्या सर्फर्सनी पहिल्यांदाच आशियाई क्रीडा स्पर्धेसाठी पात्रता मिळवून इतिहास रचला, ज्यामुळे देशभरात या खेळाचे स्थान उंचावले आहे. SFIचे उपाध्यक्ष आणि मंत्रा सर्फ क्लबचे संचालक राममोहन परांजपे म्हणाले, इंडियन ओपन ऑफ सर्फिंगची सहावी आवृत्ती मागील आवृत्त्यांच्या समर्पणाची आणि यशाची साक्ष आहे. या चॅम्पियनशिपचे माझ्या हृदयात एक विशेष स्थान आहे, कारण आम्ही मंत्रा सर्फ क्लबमध्ये सुरुवातीपासूनच याचे आयोजन करत आहोत. गेल्या काही वर्षांत आम्हाला कर्नाटक सरकार आणि विविध कॉर्पोरेट भागीदारांकडून प्रचंड पाठिंबा मिळाला. मला आशा आहे की या वर्षीचा कार्यक्रम आणखी यशस्वी आणि प्रभावी होईल. विशेषतः गेल्या वर्षी आमच्या सर्फर्सनी आशियाई क्रीडा स्पर्धेसाठी पात्रता मिळवल्यानंतर या खेळाला नवीन ओळख मिळाली आहे, हे त्यांनी सांगितले. गेल्या वर्षी भारताने मालदीवमध्ये झालेल्या आशियाई सर्फ चॅम्पियनशिपमध्ये 2026च्या आशियाई खेळांसाठी 2 स्थाने मिळवत मल्टी स्पोर्ट्स स्पर्धेसाठी पहिल्यांदाच सर्फिंग कोटा मिळवला आहे आणि हा देशातील सर्फिंगसाठी एक नवीन युग सुरू करणारा भाग होता. 2024 मध्ये आशियाई सर्फिंग चॅम्पियनशिप आणि मारुहाबा कपमध्ये उत्कृष्ट कामगिरीनंतर इंडियन ओपन ऑफ सर्फिंगमध्ये किशोर कुमार, हरीश मुथू, कमली पी, अजिश अली, श्रीकांत डी आणि संजय सेल्वमनी हे सर्वोत्तम सर्फर्स आहेत. या खेळाडूंनी अलीकडच्या वर्षांत अनेक राष्ट्रीय अजिंक्यपद विजेतेपद देखील मिळवले आहेत. 2024 हे वर्ष भारतीय सर्फिंगसाठी एक महत्त्वाचा टप्पा होता, ज्यामध्ये राष्ट्रीय संघाने आशियामध्ये 5वं स्थान मिळवले आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर एक मजबूत छाप पाडली. कर्नाटकच्या किनारी भागातील तरुण सर्फिंग प्रतिभेची ओळख पटवणे आणि त्यांना जोपासणे हा या सर्फिंग उपक्रमाचा उद्देश आहे. युवा विकासावर लक्ष केंद्रित करून हा कार्यक्रम आशादायक तरुण खेळाडूंना शोधण्यासाठी आणि दीर्घकालीन विकासाच्या संधीमध्ये प्रवेश देण्यासाठी एक व्यासपीठ म्हणून काम करतो.
आंतरराष्ट्रीय सर्फिंग असोसिएशनने मान्यता दिलेली राष्ट्रीय सर्फिंग चॅम्पियनशिप ही प्रतिष्ठित राष्ट्रीय स्पर्धा कर्नाटकातील मंगलूर येथील ससीहितलू बीचवर 30 मे ते 1 जून 2025 दरम्यान होईल. 3 दिवस चालणाऱ्या या प्रीमियर सर्फिंग स्पर्धेत भारतातील अव्वल क्रमांकाचे सर्फर्स चार श्रेणींमध्ये सहभागी होतील: पुरुष ओपन, महिला ओपन, अंडर 16 मुले आणि अंडर 16 मुली. निवडलेल्या ग्रूम सर्फर्सना, अर्थातच तरुण सर्फर्स यांना अनुभवी प्रशिक्षक आणि मार्गदर्शनाखाली व्यावसायिक प्रशिक्षण दिले जाईल, ज्यामुळे त्यांना केवळ क्रीडा कारकीर्दच नव्हे तर उज्ज्वल भविष्य घडवण्यास देखील मदत होईल. तर मग पाहूयात की ही स्पर्धा कशी रंगती येते. अशाच ट्रेंडिंग अपडेटसाठी AGC स्पोर्ट्सला फॉलो करा. धन्यवाद.